नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी वेळ, काम आणि मजूर यावरील अत्यंत महत्त्वाचे उदाहरणे, जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये RRB NTPC म्हणा किंवा येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये किंवा MPSC कंबाईनमध्ये विचारण्यात आलेले किंवा येणाऱ्या तलाठी भरतीमध्ये विचारण्यात येणारे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपण बघणार आहोत. तर चला मित्रांनो, उशीर न करता बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. तत्पूर्वी तुम्ही जर Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. ठीक आहे, तर चला बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता प्रश्न क्रमांक पहिला हा तुम्हाला तलाठी भरतीमध्ये विचारण्यात आलेला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न काय म्हणतो बघा, जर अजय आणि विजय मिळून 6 दिवसात एक सभागृह रंगवू शकतात. ठीक आहे, अजय आणि विजय असे दोन नावाचे व्यक्ती आहे, त्यांना एक काम दिलं, कुठलं काम? सभागृह रंगवण्याचं. तर ते सभागृह रंगवण्याचं काम ते 6 दिवसात पूर्ण करतात. ठीक आहे, अजय हा एकट्याने त्याला 8 दिवसात रंगवू शकतो. ठीक आहे, बघा दोघां मिळून त्यांना 6 दिवस लागतात. ठीक आहे, लक्षात घ्या, प्रश्न नीट समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला याचं उत्तर अतिशय कमी वेळात, अतिशय कमी सेकंदात आपण याचं उत्तर काढणार आहोत. बघा, अजय आणि विजय यांना दोघांनी मिळून जर काम केलं तर 6 दिवस लागतात आणि एकट्या अजयनं जर काम केलं तर किती दिवस लागतात? 8 दिवस लागतात. तर तुम्हाला विचारलं आहे की विजयनं जर एकट्यानं जर काम केलं तर ते किती दिवसात पूर्ण होतील. ठीक आहे, तर अत्यंत सोपं आहे मित्रांनो, या दोघांचा एकदा करा गुणाकार आणि याच दोघांची एकदा करा वजाबाकी. ठीक आहे, एकदा करायचा गुणाकार, एकदा करायची वजाबाकी. वजाबाकी नाही केली आणि फरक जरी घेतला म्हणजे 8 आणि 6 मध्ये कितीचा फरक आहे? 2चा फरक आहे. ठीक आहे, फरक करा किंवा वजाबाकी घ्या, काही हरकत नाही. मग दोघांची एकदा केली बेरीज, सॉरी दोघांचा एकदा केला गुणाकार. ठीक आहे, म्हणजे 6 दिवस लागतात दोघांनी मिळून आणि 8 दिवस लागतात एकट्याने, अजयने. तर विजयने जर एकट्यानं काम केलं तर किती दिवस लागतील हे तुम्हाला काढायचं आहे. मग दोघांचा करा एकदा गुणाकार, भागेला दोघांचा घ्या फरक, किती होतो? 6 आणि 2 मध्ये कितीचा फरक आहे? 6 आणि 8 मध्ये कितीचा फरक आहे? तर 2चा फरक आहे आणि तो फरक भागेला द्या. मग 8 सखम 48 भागिले 2 म्हणजे किती? 24. म्हणजे एकट्या विजयला किती दिवस लागतील? 24 दिवस लागतील. पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. जर अजय आणि विजयने मिळून जर 6 दिवस लागत असेल आणि एकट्या अजयने जर 8 दिवस लागत असेल तर एकट्या विजयने किती दिवस लागतील? 24 दिवस लागतील. पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक पहिला. नंतरचा प्रश्न बघूया.
प्रश्न क्रमांक दुसरा बघा मित्रांनो, ABC. आता इथे तीन व्यक्ती आहे, एकाचं नाव आहे ए, दुसऱ्याचं नाव आहे बी आणि तिसऱ्याचं नाव आहे सी. तीन व्यक्ती आहे ABC नावाचे. हे एक काम 12, 15 आणि 20 दिवसात पूर्ण करतात. ठीक आहे, 12, 15 आणि 20 दिवसात पूर्ण करतात. म्हणजेच हे झालं एचं काम, हे झालं बीचं काम आणि हे झालं सीचं काम. ठीक आहे, एला 12 दिवस लागतात, बीला 15 दिवस लागतात आणि सीला 20 दिवस लागतात. ठीक आहे, पूर्ण करू शकतात. त्यांनी मिळून जर काम केल्यास ते पूर्ण होण्यासाठी किती वेळ लागेल? बघा, एला एक काम करायला 12 दिवस लागतात, बीला 15 दिवस लागतात आणि सीला 20 दिवस लागतात. ठीक आहे, कुठलंही काम असो, म्हणजे समजा एखादा खड्डा खोदायचा असेल तर त्या खड्डा खोदायला एला 12 दिवस लागतील, तोच खड्डा खोदायला बीला 15 दिवस लागतील आणि तोच खड्डा खोदायला सीला 20 दिवस लागतील. पण जर या तिघांनी मिळून जर काम केलं तर साहजिकच आहे कमी दिवस लागतील. तर ते किती दिवस लागतील हे तुम्हाला काढायचं आहे. मग अत्यंत सोपं आहे, बघा नीट लक्ष द्या. सुरुवातीला यांचा काढायचा तुम्हाला लसावी, यांचा तुम्हाला लघुत्तम सामायिक विभाजक काढायचा आहे. कोणाचा? तर 12, 15 आणि 20चा. लसावी काढण्यासाठी काय कराल बघा, अशी कोणती संख्या आहे की त्या तिघांना, या तिघांनाही भाग जाईल अशी आहे का कुठली संख्या? नाही. मग दोघांनाही भाग जाणारी आहे का? तर आहे. कुठली? समजा आपण 5 दिला तर 5ने 12ला भाग जातो का? नाही. मग 12 जसाच्या तसा, 5 त्रिक 15 आणि 5 चोक 20. परत बघा 4ने भाग दिल्यास 4 त्रिक 12, 4ने 3ला भाग जात नाही, 3 जशाच्या तसा आणि 4 1 4. ठीक आहे, परत 3न भाग द्या, 3न भाग दिल्यास इथे 1, इथे 1 आणि इथे 1, म्हणजेच तुमचा लसावी होतो मित्रांनो 5 चोक 20 आणि 20 त्रिक 60. लसावी किती होत आहे? लसावी होत आहे 60. लसावी किती आला आहे तुमचा? 60 आला आहे. लक्षात घ्या, लसावी आला आहे तुमचा 60. आता एला लागतात 12 दिवस, बीला लागतात 15 दिवस आणि सीला लागतात 20 दिवस. ठीक आहे, मग 12ला कितीनं गुणलं तर 60 येतात? 12 पंचे 60. 15ला कितीनं गुणलं तर 60 येतात? 15 चौक 60. आणि 20ला कितीनं गुणलं तर 60 येतात? 20 त्रिक 60. ठीक आहे, या सर्वांची करा बेरीज. 5 आणि 4 9 3 12, किती येतात? 12. आणि त्या 12ला 12ने 60ला भागा म्हणजे 12 पंचे 60, म्हणजे तिघांनी मिळून किती दिवस लागतील? 5 दिवस लागतील. पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. बघा, तुम्हाला जर समजलं नसेल तर परत एकदा आपण इथे याला सॉल्व करूया. तुम्हाला 12, 15 आणि 20 चा काढायचा आहे लसावी. ठीक आहे, लसावी म्हणजेच LCM. LCM कोणाचा? 12, 12, 15 आणि 20 चा लसावी येतो 60. ठीक आहे, 12, 15, 20चा लसावी येतो 60. मग तो लसावी तुम्हाला इथे लिहायचा आहे. लसावी तुम्हाला इथे लिहायचा आहे किती? 60. ठीक आहे, एला लागतात 12 दिवस, बीला लागतात 15 दिवस आणि सीला लागतात 20 दिवस. मग 12ला कितीनं गुणलं तर 60 येते, 12 पंचे 60. 15ला कितीनं गुणलं तर 60 येते, तर 15 चौक 60. 20नं कितीनं गुणलं तर 60 येते, 20 त्रिक 60. या तिघांची करा बेरीज, 12 4 9 3, 5 4 9 3 12. येणाऱ्या 12नी या 60ला भागायचा, म्हणजे 15 12 पंच 60, 5 दिवस लागतील. पर्याय क्रमांक दुसरा. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे मित्रांनो. आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, 200 पुरुषांकडे 30 दिवसासाठीचा पुरवठा आहे. ठीक आहे, आता कुठलाही पुरवठा असू शकतो, किराणाचा असू शकतो किंवा भाजीपाल्याचा असू शकतो. तर 200 पुरुषांकडे किती दिवसाचा साठा आहे? 30 दिवसाचा साठा आहे. 200 पुरुषांकडे 30 दिवसाचा साठा आहे. जर त्यातून 50 पुरुष निघून गेले, ठीक आहे, आता 200 पुरुषमधून 50 पुरुष निघून गेले म्हणजे राहिले किती? 150 पुरुष. तर उरलेल्या पुरुषांसाठी हाच पुरवठा किती दिवस टिकेल? तर आपण गृहीत धरू की तो किती दिवस टिकेल? x दिवस टिकेल. ठीक आहे, मग 200 गुणिले 30 आणि भागिले काय करायचं आहे? 150. म्हणजे हा इकडे गुणेला आहे, इकडे आल्यावर भागेला जाईल. म्हणजेच काय होईल मित्रांनो, 30 एक 30, 30 पंच 150 आणि 5 एक 5, 5 चौक 20, म्हणजे 4 वर 1 0 40. म्हणजे एक्सची किंमत किती येत आहे? 40 येत आहे. आणि 40 म्हणजेच आपला पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. नंतरचा प्रश्न असा आहे की एका शिबिरात 60 विद्यार्थ्यांसाठी 18 दिवसांची तरतूद केली आहे.
60 विद्यार्थ्यांसाठी 18 दिवसाची तरतूद केलेली आहे. एका शिबिरात 60 विद्यार्थ्यांसाठी 18 दिवसाची तरतूद केली असेल, सोय केलेली असेल, अरेंजमेंट केलेली असेल, तर शिबिरातील विद्यार्थ्यांची संख्या 72 पर्यंत वाढवल्यास, कितीपर्यंत वाढवल्यास? 72 पर्यंत वाढवल्यास ती तरतूद किती दिवसांत संपून जाईल? तर किती दिवसात संपून जाईल आपण त्याला गृहीत धरू एक्स. ठीक आहे, 60 विद्यार्थ्यांसाठी 18 दिवसांची तरतूद, तर 12 दिवसांसाठी 12 विद्यार्थ्यांसाठी किती दिवसाची तरतूद आहे? मग अतिशय सोपा, 60 गुणिले 18 भागिले 72 बरोबर एक्स. 72 इकडे गुणिला, इकडे आणल्यास भागेला, 18 1 18, 18 चौक 72, 4 1 4, 15 चौक 60. एक्सची किंमत किती? 15, आणि 15 म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला. अतिशय सोपा प्रश्न आहे. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, ए हा एक काम 4 दिवसात पूर्ण करू शकतो आणि बी हा तेच काम 5 दिवसात पूर्ण करू शकतो. दोघांनी 2 दिवस मिळून काम केल्यास किती काम पूर्ण होऊ शकते? बघा आता इथे 2 व्यक्ती आहे, ए आणि बी नावाचे. ठीक आहे, एला 4 दिवस लागतात, ए या व्यक्तीला 4 दिवस लागतात आणि बी या व्यक्तीला 5 दिवस लागतात, बी या व्यक्तीला 5 दिवस लागतात. या दोघांनी मिळून जर काम केलं तर तुम्हाला काय आपलं सूत्र, एक्स वाय भागेला एक्स अधिक वाय, म्हणजे एकदा दोघांचा गुणाकार आणि एकदा दोघांची बेरीज. 4 आणि 5 किती होतात? 9 होतात. ठीक आहे, एकदा म्हणजे 4 आणि 5चा एकदा करा गुणाकार भागेला एकदा करा दोघांची बेरीज. दोघांची बेरीज 5 आणि 4 किती? 9. आणि 5 चौक किती मित्रा? तर 5 चौक होते 20 भागेला हा 9 जसाच्या तसा. ठीक आहे, आता हे झालं त्यांचं काम. मग लक्षात घ्या, एक काम करायला त्यांना 20 छेदामध्ये 9 दिवस लागतात. लक्षात घ्या मित्रांनो, एक काम करायला त्यांना 20 छेद 9 दिवस लागतात, पण त्यांनी दोघांनी 2 दिवस मिळून काम केले, म्हणजेच त्यांनी 2 दिवस काम केले आहे मिळून, म्हणजे बरोबर किती रे मित्रा? तर बघा हा 9 चालला जाईल वरती, भागिले बे एक बे, बे दहा 20, म्हणजे खाली किती 10, म्हणजेच 9 छेदामध्ये 20, पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. त्यांनी दोघांनी 2 दिवस मिळून काम केले आहे, म्हणजे तुम्हाला गुणेला काय करावं लागेल, 2 करावं लागतील. आणि अशाच प्रकारे पर्याय क्रमांक दुसरा आपलं उत्तर येत आहे. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक 5वा. प्रश्न क्रमांक 6वा बघा. काही मुले 52 दिवसात एक काम पूर्ण करू शकतात. काही मुले, आता किती मुले आहे हे नेमकं आपणास माहीत नाही. काही मुले म्हणजेच आपण एक्स गृहीत धरूया, ठीक आहे. काही मुले म्हटल्यानंतर किती मुले आहे हे आपणास माहीत नाही, पण मुलांना आपण एक्सने गृहीत धरूया. मग काही मुले 52 दिवसात एक काम पूर्ण करू शकतात. काही मुले 52 दिवसात एक काम पूर्ण करू शकतात. तर जर 64 मुले जास्त असती, ठीक आहे, जर 64 मुले जास्त असती, आता ऑलरेडी मुले किती आहे, एक्स आहे, 64 मुले जास्त असती म्हणजेच अधिक 64 करायचं, ठीक आहे. जर जेवढे काही मुले आहे त्या मुलांपेक्षा 64 मुले जर जास्त असती तर जर 64 मुले जास्त असती तर 32 दिवस कमी वेळ लागला असता. आता वेळ किती लागत आहे, 52, तर किती वेळ लागला असता, 32 कमी लागला असता, ठीक आहे, 32 दिवस वेळ कमी लागला असता. म्हणजेच बघा एकूण वेळ किती लागत आहे, 52 लागत आहे. जर 64 मुले जास्त असती तर 32 दिवस कमी लागले असते, म्हणजे किती दिवस लागले असते बघा, 52 गुणिले एक्स म्हणजेच 52 एक्स बरोबर एक्स अधिक 64 गुणिले किती, 20. 52 मधून 32 गेल्यास किती, 20. मग 52 एक्स बरोबर 20 गुणिला एक्स म्हणजे 20 एक्स अधिक 64 गुणिला 20, 64 दोन्ही किती होतात, 128, म्हणजेच 1280. मग 52 मधून आता बघा हा 20 एक्स इकडे आणल्यास वजा एक्स, मग 52 मधून 20 गेल्यास किती राहतात रे मित्रा, 32 राहतात, म्हणजेच 32 एक्स बरोबर 1280. ठीक आहे, एक्स ॲज it is 1280 भागिले 32. द्या बरं भाग किती जातो, 4 न जर दिला आपण भाग तर किती जातो, की 32 न जर आपण भाग दिला तर 32 चोक किती होते बघा, 32 चोक 4 2 8, 4 2 8 आणि 4 3 12. ठीक आहे, म्हणजेच 32ने जर याला भाग दिला तर किती भाग जातो? 4ने. म्हणजे एक्स बरोबर 4 वर 1 0 म्हणजे किती? 40. म्हणजे एकूण मुले आपण एक्स गृहीत धरले किती आहे? एकूण मुले 40 आहे. पर्याय क्रमांक तिसरा. ठीक आहे, अशा प्रकारचा अत्यंत सोपा प्रश्न हा होता आपला प्रश्न क्रमांक 6वा. नंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 7वा. जग्गू 3 दिवसात एक लाकडी खुर्ची बनवू शकतो आणि रब्बू हा तीच खुर्ची 4 दिवसात बनवू शकतो. ठीक आहे, आता इथे दोन व्यक्ती आहे, एक आहे जग्गू आणि दुसरा आहे रब्बू. जग्गूला 3 दिवस लागतात एक लाकडी खुर्ची बनवायला आणि रब्बूला 4 दिवस लागतात तीच लाकडी खुर्ची बनवायला. ठीक आहे, तर दोघांनी मिळून काम केले तर त्याच प्रकारच्या 14 खुर्च्या तयार करण्यासाठी किती दिवस लागतील? आता सुरुवातीला दोघांनाही एकत्रित काम करण्यासाठी किती दिवस लागतील हे तुम्ही काढून घ्या. मग दोघांनी मिळून एकत्रित काम करण्यासाठी आपलं सूत्र आहे एकदा दोघांचा गुणाकार भागेला एकदा दोघांची बेरीज, 4 अधिक 3 म्हणजे किती? 7. 4 त्रिक 12 भागिले 7, 12 भागिले 7. आता मित्रांनो बघा, एक काम करायला दोघांना 12/7 दिवस लागतात. एक काम करायला दोघांना 12/7 दिवस लागतात. ठीक आहे, किंवा सरळ सरळ तुम्ही हे लिहिलं नाही तरी चालेल. बघा, त्यांना दोघांनी मिळून ते काम करायला 12/7 दिवस लागतात, तर त्यांना अशा किती खुर्च्या तयार करायच्या आहे? 14 खुर्च्या तयार करायच्या आहे. त्या दोघांनी मिळून किती खुर्च्या तयार करायच्या आहे त्यांना? 14 खुर्च्या तयार करायच्या आहे. म्हणजेच 7 1 7, 7 2 14 आणि 12 2 24 दिवस लागतील. पर्याय क्रमांक पहिला. अशा प्रकारचा अत्यंत सोपा प्रश्न आहे. आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण या लेक्चर व्हिडिओमध्ये काम, काळ आणि मजूर यावरील अत्यंत महत्त्वाचे उदाहरणे बघितले, जे तुमचे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहे. तर चला भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.